सन्मान्य परीक्षक, आपणासमोर मी आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णी, वर्ग सहावी, शाळा नूतन विद्यालय सेलू, जिल्हा परभणी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडत आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जीवनात गुरूंचे अनन्यसाधारण स्थान आहे. आपले आई वडील आणि गुरुजन यानंतर आपला गुरु कोण असेल तर तो निसर्ग होय. कारण या निसर्गाकडून शिकण्यासारखे, घेण्यासारखे भरपूर आहे. निसर्गातील प्रत्येक घटक म्हणजेच नदी, डोंगर, पशु, पक्षी, वृक्ष आपल्याला काही ना काही शिकवतच असतात. आणि या निसर्गातील, पर्यावरणातील मुख्य घटक म्हणजे वृक्ष, झाडे. वृक्षामुळेच पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होते. जमिनीची होणारी धूप, दुष्काळ, भूजल पातळीतील कमी या गोष्टी वेळीच रोखण्यासाठी आपण वृक्ष संवर्धन केलेच पाहिजे. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वी साधू संतांनी तर वृक्षांना आपले नातेवाईकच मानले होते. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून लिहितात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. मग प्रश्न असा पडतो की आज या विज्ञान युगात प्रचंड प्रगती करणाऱ्या बुद्धिमान मानवाला निसर्गाचे महत्त्व का पटत नाही? त्याने आपल्या हव्यासापोटी, सुखासाठी, आपल्या गरजेसाठी या निसर्गाची खूप मोठ्या प्रमाणात हानी केली आहे. आज पृथ्वीवर लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे, म्हणून मानव वृक्षतोड करीत आहे. पण त्याच्याही लक्षातच येत नाही की तो स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे. वृक्षतोड केल्यामुळे जंगले नष्ट होत चालली आहेत. झाडे नसल्यामुळे जंगली प्राण्यांना निवारे मिळत नाहीत. जंगलाचा राजा जंगलातून बाहेर पडत आहे. आंब्याच्या झाडातून कोकिळेचा मंजूळ आवाज येत नाही का खायला रान मेवा मिळत नाही. आपल्या पर्यावरणाचा जिवंत घटक असलेले पशुपक्षी तर आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आणि याचे मुख्य कारण म्हणजे मोबाईलचा अतिवापर होय. मोबाईलच्या तरंगामुळे पक्षी दुरावले गेले आहेत व झाडे नसल्यामुळे त्यांना निवारा मिळत नाही. एवढेच नव्हे तर मानवासाठी आवश्यक असणारा प्राणवायू देखील या वृक्षांपासूनच तर मिळतो. परंतु वृक्षतोड केल्यामुळे शुद्ध हवा मिळेनाशी झाली व मानवाला अनेक आजार झाले. मित्रांनो, आपण पाहत आहोत मानव भूकंप, दुष्काळ, भूस्खलन, महापूर अशा एक ना अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड देत आहे. आपल्या पृथ्वीवर आपल्या सजीवांसाठी संरक्षक भिंत असलेला ओझोन वायूचा थर या औद्योगिकीकरणामुळे कमी कमी होत चालला आहे. आपण जर या सर्वांचा खोलवर अभ्यास केला तर असे लक्षात येते की याचे एक आणि एकच कारण आहे आणि ते म्हणजे वृक्षतोड. मित्रांनो, परंतु हे सर्व कुठेतरी थांबलेच पाहिजे. चला तर मग उठा, जागे व्हा. तुमच्या, माझ्या संपूर्ण मानवजातीच्या भविष्यासाठी आपण मार्ग पाडला मार्ग काढलाच पाहिजे. आपण झाडे लावलीच पाहिजेत, नाहीतर आपली भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही.
पृथ्वीवर औषधी औषधीयुक्त बहुगुणी अशा वनस्पती नष्ट होऊन जातील. पृथ्वीवरील संपूर्ण जीवसृष्टीचं अस्तित्वच संपून जाईल. मानवजातीच्या जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी आपण झाडे लावलीच पाहिजे. आपल्या वसुंधरेचं वैभव, सौंदर्य तिला परत मिळवून देण्यासाठी आपण वृक्ष संवर्धन केलेच पाहिजे. मित्रांनो, आपण पाहत आहोत उन्हाळ्यात उन्हाचा पारा वाढत आहे, पावसाचे प्रमाण कमी होत आहे, भूजल पातळी घटत चालली आहे. हे सर्व असे सुरू राहिले तर मानवजातीचा विनाश अटळ आहे. यावर आपण मार्ग काढलाच पाहिजे. Save water, save trees, save environment, then we will save our earth. कावळा करतो काव काव, म्हणतो मानवा झाड लाव. जर एका मुक्या प्राण्याला झाडाचे महत्व पटले तर आपण मानवाला का पटू नये? आता तर मी माझ्या कुटुंबियातील प्रत्येकाला स्वतःच्या वाढदिवशी एक वृक्ष वृक्ष लावण्यास व त्याचे संवर्धन करण्यास प्रवृत्त केले आहे. आता हळूहळू सर्वांना सांगणार आहे. पण हो, झाड लावताना फोटो, सेल्फी काढून स्टेटसला लावणे आणि लाईक्स मिळवणे एवढेच करून चालणार नाही, तर आपल्याला लावलेल्या झाडाचे संवर्धन देखील केले पाहिजे. झाडांपासून आपल्याला फळे, फुले, लाकूड, औषधी एवढेच नव्हे तर मानवासाठी आवश्यक असणारा प्राणवायू देखील मिळतो आणि तोही अगदी मोफत. चला तर मग लावणार ना झाडे? तुमच्या, माझ्या, संपूर्ण मानवजातीच्या भविष्यासाठी आपण झाडे लावूयात व त्यांचे संवर्धन करूयात. शेवटी एवढेच म्हणेन, खूप झाल्या घोषणा आता खूप झाले समाजकारण. खूप झाल्या घोषणा आता खूप झाले समाजकारण. वृक्ष लावा एक तरी, होईल मग पर्यावरण रक्षण, होईल मग पर्यावरण रक्षण. धन्यवाद.